सुंदर 1200 वाल्या चंद्रकोर पुन्हा आलेल्या आहेत. बऱ्याच सखींना माहिती नाही आहेत. 1200 वाल्या चंद्रकोर आपल्या पुन्हा आलेल्या आहेत. आणखी ह्याच्यापेक्षाही भारी आपल्या परवा येणार आहेत. आणि हा ह्या 1200 वाल्या चंद्रकोर आणि सुंदर संपूर्ण पल्लू हा. हा बघा, कॉपरचा पल्लू आहे पूर्ण, छानपैकी मोराचा कॉपरचा पल्लू आहे. प्राइस असणार आहे 1200 रुपये, फ्री शिपिंग. ब्लाऊज याला सेल्फ असणार आहे, कॉन्ट्रास्ट नसणार. तो डार्क चिंतामणी कलर दाखवला होता, तो डार्क चिंतामणी कलर होता. हा मोरपिसी कलर, हा बघा, हा मोरपिसी कलर. प्राइस असणार आहे 1200 रुपये, फ्री शिपिंग. पूर्ण महाराष्ट्रात आपलं नेहमीप्रमाणे शिपिंग फ्री असणार आहे आणि महाराष्ट्राबाहेर शिपिंग चार्जेस 40 रुपीज असणार आहे. Dark wine colour, dark wine colour, हा बघा, सुंदरसा डार्क वाईन कलर. प्राइस असणार आहे 1200 रुपये, फ्री शिपिंग. मोरपिसी कलर, मोरपिसी मध्ये नीट लक्ष द्या, तीन शेड दाखवले मी आत्ताच्या आत्ता, लाईट, डार्क आणि आणखी एक, अशा तीन आहेत ह्या तीन. ही टुटोन आहे, ही टुटोन आहे सखींनो, ही छानशी टुटोन आहे. ही बघा, आलं लक्षात? ही टुटोन आहे जरा. प्राइस असणार आहे 1200 रुपये, फ्री शिपिंग. आता हा लाईट वाला वाईन, मगाशी डार्क वाला वाईन दाखवला आणि हा लाईट वाला वाईन. प्राइस असणार आहे 1200 रुपये, फ्री शिपिंग. 1200 इसका प्राइस है, 1200. अगं, फर्स्ट पहिलाच सेट दाखवते, त्यामुळे सॉरी बोलण्याचं काही हे नाहीये. हाय स्नेहल. हे बघा, हा राणी कलर, राणी कलर, सुंदरसा राणी कलर. प्राइस असणार आहे, राणी कलर पण नाही अगदी, हा हॉट पिंक मध्ये मोडतो जरा. प्राइस असणार आहे 1200 रुपये, फ्री शिपिंग. ग्रीन कलर, पण हा बॉटल ग्रीन नाहीये, प्रॉपर ग्रीन कलर आहे. हा बघा, ग्रीन कलर. प्राइस असणार आहे 1200 रुपये, फ्री शिपिंग. 1250, 1200 रुपये, फ्री शिपिंग. आणि हा अंजिरी कलर. Thank you Anagha.
चला, हे पहा, सुंदरसा अंजिरी कलर. हा बघा, प्राईज असणार आहे ₹1200, फ्री शिपिंग. गाजरी वाटतोय तो. हो माधवी, गाजरी वाटतो अगदी, म्हणजे छान कलर आहे, म्हणजे.